परप्रांतीय बिल्डर घुसखोरी करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय ही जागा शेतकरी वासुदेव वासुदे पाटील यांची आहे या जागेत बिल्डरने घुसखोरी केल्यास भूमिपुत्र त्या विरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा भूमिपुत्रांनी दिलाय आजदे या ठिकाणी राहणारे वासुदेव पाटील यांची नेकणीपाडा बस स्टॉपच्या मागच्या बाजूला पाच एकर जागा आहे पाटील यांच्या या जागेवर वडिलोपार्जित कब्जे वहीवाट आहे या जागेत रविवारी सायंकाळी सात वाजता बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला त्याने त्याच्यासोबत खासगी बाउन्सर आणले होते यावेळी त्या ठिकाणी पोलीसही पोहोचले होते या, या प्रकरणी खासगी बिल्डरच्या घुसखोरीला पोलिसांचा पाठबळ असल्याचा आरोप पाटील यांनी केलाय पाटील यांनी सांगितलं की ही जागा आमच्या कब्जे वहिवाटीत आहे अशा प्रकारे परप्रांतीय बिल्डर आमच्या जागेत कशी काय घुसखोरी करू शकतो त्याने आमच्या जागेत घुसखोरी करून आम्हाला हुसकवण्याचा प्रयत्न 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 केला हा आम्ही हाणून पाडलाय मात्र त्यांच्याकडून अशा प्रकारचा पुन्हा केला जाऊ शकतो या भागातील भूमिपुत्र आणि सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील यांनी सांगितलं की वासुदेव पाटील यांच्या जागेत बिल्डरने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला दोन्ही गटात वाद होऊ नये म्हणून पोलीस आले होते वासुदेव पाटील आणि बिल्डर त्या दोघांच्या बाजू ऐकून घेतल्या पाहिजेत जागेचा प्रश्न हा महसूल विभागाशी संबंधित असल्यानं पोलिसांनी वासुदेव पाटील आणि बिल्डरला महसूल अथवा दिवाणी न्यायालयात जाण्याचा सल्ला दिला पाहिजे बिल्डरने दडपशाही करण्याचा प्रयत्न केलाय या प्रकरणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पोलीस जबाबदार असतील हा प्रश्न सुटला नाही तर भूमिपुत्र आंदोलन करतील या प्रश्नी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार राजू पाटील यांच्याकडे ही दाद मागितली जाणार असल्याचं गजानन पाटील यांनी सांगितलंय तर वासुदेव यांच्या पत्नी वंदना पाटील यांनी सांगितलं की परप्रांतीय बिल्डरची आमच्या जागेत केली जाणारी घुसखोरी आम्ही खपवून घेणार नाही त्या दा विरोधात आंदोलन करणार दरम्यान भूमिपुत्रांनी घुसखोरी करणाऱ्या बिल्डरच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिल्यावर पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं आता ठरणार आहे कशासाठी कशासाठी साहेब तुमचा आणि आम्ही मी वासुदेव आहाराम पाटील आम्ही इथले मूलचे भूमिपुत्र ही आमची जागा आहे जागा ही एकोणीसशे तीन आमची ही जागा आहे इथे बाहेरचे परप्रांतीय भारसकर म्हणून इथे ही आम्हाला काल आम्ही निर्दर्श आले का ते आम्हाला इथल्या जागेवर बाहेरची लोकं आणून पोलीस आणून आम्हाला बाउन्सर आणून आम्हाला इथे हाकवण्याचा करतो पण आम्ही त्यांना जुमानले नाही कारण का ती जमीन आमची आहे आमची असल्यामुळे त्यांना त्यांना आम्ही हकलून लावलं कारण का आमची आहे का तर आम्ही आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे आणि हे बिल्ड बारसकर हे बिल्डरला जॉईंट होऊन आम्हाला दबावशाही करतात हे दबावशाही आम्ही कधीच चालू देणार नाही कारण आम्ही इथला मूळचा भूमिपुत्र आणि हे आम्ही खपून घेणार नाही कारण का ही जमीन आमचीच आहे आणि आमचीच राहणार आहे दुसरं कोणीही घेऊ हो शकत नाही कारण का आम्ही इथेच आहे आणि जर कमी जास्त आमच्या भगिनींना बहिणींना या गोष्टीबद्दल जर त्रास झाला तर हे जबाबदार बारसकर आणि त्यांच्या जोडीला बिल्डर आहेत ते राहतील हे लक्षात घ्या याची दखल घ्या आणि प्रशासनाने शासनाने पण दखल घ्यावी याची एवढ्या मी बोलतो विषय आणि तुमचा कशाला विरोध आहे नमस्कार मी गजानन पाटील स्थानिक भूमिपुत्र सामाजिक कार्यकर्ता आहे आमच्या आजच असं लक्षात आले की मोजे गोळिवली येथील महसूल क्षेत्रामधील मोजे आजदेगाव येथील राहणारे भूमिपुत्र बांधव आपले वासुदेव बाळाराम पाटील व त्यांचे कुटुंबियांचे असलेली कब्जे वहीवाट्याची आणि खाजगी जमीन सर्वे क्रमांक एकोणऐंशीचा तीन ह्या ही जमीन त्यांची वडिलोपार्जित कब्जे वहिवटीची आहे असून ते ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून त्यांचा कब्जा वही वहिवट आहे परंतु आमच्या त्यांनी असं निदर्शन आणून दिलं की काल रोजी एक संबंधित बिल्डर परप्रांतीय बिल्डर पोलिसांचा आधार घेऊन आणि काही खाजगी बाउन्सर घेऊन त्यांच्यावर हुकुमशाहीने आणि ज जबरदस्तीने ह्या जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होते माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अपुऱ्या माहितीच्या आधारावर किंवा खोट्या माहितीच्या आधारावर कोणत्याही पक्षकारांची बाजू न घेता संबंधित प्रकरण हे महसुली विभागाशी संबंधित आहे जर यामध्ये पोलिस प्रशासनाला जर तोडगा काढता येत नसेल तर दोन्ही पक्षकारांची बाजू न घेता पोलीस प्रशासनाने महसुली न्यायालय किंवा दिवाणी न्यायालयामध्ये जाण्याचा त्यांना सल्ला द्यावा कारण असं नाही झालं तर इथे कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आमचे या ठिकाणचे स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब असतील राजूद पाटील साहेब असतील यांचीसुद्धा भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष ह्या जागेवर आम्ही आणून ही बाब निदर्शनं आणून देऊ जेणेकरून कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि जर हे परप्रांतीय बिल्डर जर अशी कायदा सुव्यवस्थेची प्रश्न निर्माण करत असतील आमच्या भूमिपुत्रांवर अन्याय करत असतील हुकुमशाही लादत असतील तरी आम्ही कदापि सहन करून घेणार नाही धन्यवाद ना वंदना वासुदेव पाटील मी हुबी असलेली ही जमीन आमची वडील जमीन आहे इथे काही परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर स्वतःचा हक्क दाखवत असतील तर आम्ही भूमिपुत्र हा हे सहन कदापि हा त्रास सहन करणार नाही कारण ही जमीन आम्ही पूर्वी शेतो शेती लावत होतो या जमिनीत ही शेतजमीन आहे आमची आणि ही आमचीच आहे कुठलाही बिल्डर इथे येऊन किंवा परप्रांतीय येऊन आमच्या जमिनीवर हक्क दाखवला तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही कारण आम्ही इथले जन्मतः भूमिपुत्र आहोत आणि ही जमीन आमच्याच नावावर आहे आमचे आम्ही ते कागदपत्रही आमच्या नावावर आहेत कोणाचाही इथे आम्ही अरेरावी सहन करणार नाही